धुळे जिल्हा परिषदेत विशेष शिक्षक समायोजन वादावरून खळबळ. प्रतिनिधी गोकुळ देवरे, धुळे. जिल्हा परिषदेत विशेष शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचाराचा आरोप होत असून या प्रकरणानं जिल्हा शिक्षण विभागात खळबळ उडाली आहे. RPI Athawale Maratha आघाडीचे नेते डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषद घेत शिक्षणाधिकारी किरण कुवर आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. डॉक्टर साळुंखे यांच्या मते ज्यांच्यावर 420 सारख्या गंभीर गुन्ह्यांचे कलम लागू आहे, अशा बोगस विशेष शिक्षकांना कायम नियुक्ती देण्यात आली आहे. हे शासनाला गंडवण्याचं कारस्थान आहे, असं साळुंखे यांनी सांगितलंय. बोगस विशेष शिक्षकांच्या समायोजनाला विरोध करत त्यांनी सर्व कागदोपत्री पुरावे जिल्हा परिषदेला दिले होते, तरी भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं. यावरच थांबत नाही, डॉक्टर साळुंखे यांनी या प्रकरणाची याचिका उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात दाखल केली आहे. या याचिकेवर कामकाजही सुरू झाले असून न्यायालयाने त्यांना 3 लाख रुपये सुरक्षा अनामत भरण्याचे आदेश दिले आहेत. लढा आता सुरू झालाय. बोगस शिक्षक, त्यांचे आका आणि त्यांना पाठबळ देणारे अधिकारी यांना राम द्यावाच लागेल. त्यांनी असा आरोपही केला की ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांना नियुक्ती देऊन धुळे जिल्हा परिषद शिक्षण विभागानं न्यायव्यवस्थेलाच आव्हान दिलं आहे. डॉक्टर साळुंखे यांनी सांगितलंय की खरी विशेष शिक्षक असूनही काहींना कमी वेतनश्रेणी देण्यात आली, तर बनावट कागदपत्रांवर काम करणाऱ्यांना जास्त लाभ मिळवून देण्यात आले. गांजा बहादरांचा पुरावा माझ्याकडे आहे, असं म्हणत त्यांनी बोगस शिक्षक आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात न्यायालयीन लढा सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की खरे शिक्षक निर्धास्त राहा, पण जे बोगस आहेत त्यांनी आजपासून उलटी गिनती सुरू करा. धुळे जिल्हा परिषदेतील या प्रकरणामुळे शिक्षण विभागात खळबळ उडाली असून पुढील सुनावणी आणि न्यायालयीन निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आज आम्ही Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं महिला आघाडीच्या अध्यक्षा नयनाताई दामोदर, आमच्या आरतीताई, आमच्या करुणाताई, आम्ही असे येथे मुख्य कार्याधिकारी यांना भेटण्यासाठी आलेलो होतो. भेटायला आल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी महिलांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा जुमानलं नाही. हे तुम्ही सगळ्या पत्रकारांनी सगळं बघितलंच. आता आमचा आजचा जो विषय होता या विशेष शिक्षकांच्या भरती संदर्भामध्ये की यांची भरती जी झाली त्यात अनियमितता आहे. अनियमितता जी आहे याच्या अगोदर मी यांना किती वेळा हरकत घेतली, किती वेळा बोललो. आता जे काही मला सांगायचं आहे तुमच्यापर्यंत हे तर मी माझी पर्सनल आता इथून निघाल्यानंतर माझी पत्रकार परिषद आहेच, त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. परंतु आता जे इथं आलेलो होतो तर इथं येण्याचं आमचं इंटेन्शन असं होतं की आता जे समायोजन झालेलं आहे हे तात्काळ रद्द झालं पाहिजे आणि यांच्या सगळ्यांच्या चौकशा करून परत यांच्या नवनियुक्त दिल्या पाहिजे. तसंच किरण कुवर ही बाई गिल्टी आहे. किरण कुवर या बाईला इथून हाकललं नाही तर आता आम्ही इथे अल्टिमेटम दिलेला आहे. पुढच्या तारखेला आम्ही किरण कुवर बाईला सुद्धा आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या महिला ज्या आहेत या चोप देतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही.
नमस्कार. आजपासून दिवाळी उत्सव आपला सुरू होत आहे. या दिवाळी उत्सवाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तसेच सर्व जनतेला Republican Party of India Athawale Maratha व्यापारी आघाडीच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज येथे आपण सगळे पत्रकार बंधू येथे जे आपण जमलेलो आहोत, तर आजचा विषय जो होता हा तुमच्यासमोर सगळा झालेलाच आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समक्ष. तर तिथे तुम्ही बघितलं की ती किरण कुवर जी आहे एवढी महाभ्रष्टाचारी, उकपटांग बाई, उकपटांग महिला, भ्रष्टाचारी तर आहेच, पण ती गर्विष्ठ बाई मी आजपर्यंत कधी बघितलं नव्हतं. तिचा आज प्रत्यय तुम्ही सगळ्यांनी मिळून बघितला. आज सगळं पूर्ण प्रशासन त्या ठिकाणी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना ते सांगते, साहेब मी पंकज साळुंखे यांच्या समोर येऊ इच्छित नाही आणि त्यांच्याशी मी बोलणार नाही. का बोलणार नाही बाई तुम्ही माझ्याशी? का प्रश्नांचे तुम्ही उत्तर देणार नाही? तुम्ही बांधील आहात प्रशासनाच्या. आज तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं ऐकलं नाही, त्यांना तुम्ही धुडकावून लावलं. ही किती वाईटपणाची गोष्ट झाली आज ही, अतिशय वाईटपणा. म्हणजे याचा अर्थ मुख्य कार्य अधिकारी यांचा वचक नाही प्रशासनावर. चला हरकत नाही, मुख्य विषयाला हात घालतो. आजचा जो प्रसंग घडला खूपच वाईट होता, परंतु हे खूप बरं झालं की हा सगळा प्रसंग तुमच्या समोर घडला आहे. तर बनावट विशेष शिक्षकांच्या समायोजनासंदर्भामध्ये या किरण कुवरबाईने आजपर्यंत जे काही सगळी उलथापालथ केलेली आहे आणि समायोजनाची जी ऑर्डर काढलेली आहेत, तर मी माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केलेली आहे. मी मागच्या वेळेस देखील बोललेलो होतो. तर त्या याचिकेमध्ये मला आता येणाऱ्या 27 नोव्हेंबरपर्यंत पुढच्या महिन्याच्या मला माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने वेळ दिलेला आहे आणि मला त्यात 3 लाख रुपये डिपॉझिट करायला मला सांगितलेले आहे. आता 3 लाख रुपये भरल्यानंतर मी तर काय गप्पा बसणार नाही. सबका हिसाब करूंगा, लेकिन हमारे अंदाज में होऊंगा. त्यावेळेस मी माननीय उच्च न्यायालयात किरण कुवरसह काय ते नरवाडे, आपलं वानखेडे, काय ते नगराळे, हे सगळे जे जे शेपट्या घालून जे पुढे पुढे करत होते, फायली घेऊन घेऊन फिरत जे होते, ते यांच्या सगळ्यांचे हिशोब होईल. सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम मी करेल, सोडणार तर कोणालाच नाही. कारण की माझ्या गोरगरीब विशेष शिक्षकांवरती अन्याय होतो इतरत्र, ज्यांचं समायोजन झालं नाही आहे. समायोजन होणार तर सगळ्यांचं होणार, अन्यथा होणार नाही, नाही, नाही. शिवाय किरण कुंवरबाई आज तर पक्की डोक्यात बसून गेलेली माझ्या महिला आघाडीच्या. किरण कुंवर महिला आघाडीच्या पक्क्या डोक्यात बसलेल्या आहेत. या महिला आघाडीच्या वतीनं आता तर तुमच्या दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, पण तुम्ही या तिकडून, तुम्ही प्रशासनात तुम्ही खुर्चीवरती बसा. नाही, माझ्या महिला आघाडीच्या महिलांनी तुम्हाला चोप देऊन तुम्हाला जसा तुम्हाला चोप मिळाला होता जवाहर मोखाड्याला, त्याच्याहूनही पेक्षा भयंकर चोप तुम्हाला मिळेल. आणि त्या दरम्यान कुठला अनुचित प्रकार घडला, खुद्द मुख्य कार्यकारी अधिकारी, धुळे जिल्ह्याचे कलेक्टर, राज्याचे मुख्यमंत्री, दोघे उपमुख्यमंत्री हे जबाबदार राहतील.